नौटंकी कशी हो अमोल दादानी आक्रोश मोर्चा सुरू केला आहे तुम्ही बघताय की कांद्याची काय परिस्थिती आहे आणि इतकं जर असंवेदनशील हे सरकार असेल तर ह्याच्याबद्दल काय बोलणार आणि अर्थातच महाराष्ट्र सरकारला जर कांद्यावर आंदोलन करणं हे नौटंकी वाटत असेल तर हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे आणि ज्या पद्धतीने केंद्र सरकारमध्ये इथेनॉल असेल दुधाचा भाव असेल कांद्याचे प्रश्न असतील सोयाबीन असेल कपास सोया असेल या सगळ्यामध्ये जो निर्णय घेतलेला आहे पॉलिसी लेवलला तो अतिशय चुकीचा आहे हामी भाव दुप्पट करू असा शब्द दिला होता केंद्र सरकारने पण ते काही केलेलं नाही शेतकऱ्याचं कंबंड मोडण्याचं पाप जर कुठल्या सरकारने केलं असेल तर आजच्या केंद्र सरकारने केलं तही बच्चू कुड हे महा भाजपसोबत होते शिवसेनेसोबत होते मात्र आता ते त्यांच्यासोबत दारा आहेत आणि आजच ते पवार साहेबांची भेट घेणार आहेत कुठेतरी बच्चूकुडे महाविकास सोबत येणार आहेत अशी चर्चा सुरू मला त्या मिटिंगचं काय माहिती नाही जारांगी पाटील मुंबईला जाण्यावरती ठाम आहेत कुठेतरी जारांगी पाटील असं म्हणत आहेत की आता आम्हाला गोळ्या घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही दुसरीकडे ते असं देखील म्हणतायत की आम्हाला जर मराठा आरक्षणासंदर्भात जर कठीण जे लावले जातात तर ते देखील लावतात असं वक्तव्य त्यांच्याकडून केलं जाते मला असं वाटतं जारांगी पाटलांनी वीस जानेवारी पर्यंत वेळ दिली आहे महाराष्ट्राच्या सरकारला त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार काय प्रस्ताव आणतो ते बघूया पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवार गट शिंदे गट आणि यांच्यामध्ये वाद उफळलाय आ, बा, शिंदे गटाकडून आणि भाजपकडून जवळपास अजित पवार गटाची आठशे कोटीची काम आहेत ते तात्काळ थांबव अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आणि विभागीय आयुक्तांना दोन्ही गटाला असा आरोप आहे मला असं वाटतं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा शिंदे गटाचे हेच मंत्री हे माननीय अजितदारांच्या विरोधात हेच बोलत होते आणि आजही तेच बोलत आहेत त्याच्यामुळे आता त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे पण हे आरोप आधी झाले होते आता परत हे केंद्र हा गट करतोय त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर विचारावं लागेल काल पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांची भावी खासदार म्हणून बॅनर लागले कुठेतरी भाजपचा उमेदवार आपल्या विरोधात अंकिता पाटील म्हणून उभा केला जातोय काय वाटतं एक तर लोकशाही आहे त्याच्यामुळे आमच्यासाठी लोकशाही आहे दिल्लीवाल्यांसाठी दडपशाही आहे लोकशाहीवर प्रेम करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीतून राजकारण करणार करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत त्याच्यामुळे अर्थातच माझ्या विरोधात कोणीतरी लढलच पाहिजे कारण काही लोकशाही आहे त्याच्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना कोण लढणार काही वंचित कडून बारा जागांची मागणी केली जाते अजून वंचित महाविकास मध्ये सामील होणार आहे का नाही ते पण माहित नाही पण बारावी जागांची मागणी केली जाते मला असं चर्चा होईल ना इंडियामध्ये चर्चा होईल चर्चेतून बघूया काय होतं पुढच्या आठ दहा दिवसात आमच्या या सगळ्या मीटिंग होतील त्याच्यातून जानेवारीच्या एक पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे सगळं चित्र स्पष्ट झालेलं दिसेल ताई तुम्ही वारंवार मागता की पवार कुटुंबीय हे राजकारण आणि कौटुंबिकला वेगळं असतं राजकारण वेगळं असतं मात्र अजित पवारांकडून आता शिरूरच्या खासदार आहेत अमोल कोल्हे कुठेतरी त्यांच्याकडून टार्गेट करण्यात येत आहे अजित पवार असं म्हणतात की मी अमोल कोल्हेंचा माझा उमेदवार त्या ठिकाणी पराभव करणार लोकशाही आहे प्रत्येक जण आपल्या पद्धतीने बोलत असत लोकशाही अयोध्येच्या रा, राम मंदिरासाठी पाचशे वर्ष लागली असं सांगितलं जाते जर सर्व पक्ष एकत्र आले असते तर मात्र हे राम मंदिर लवकर झालं असतं असं आर एस एसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे माझं मी काय ऐकलेलं नाही आणि माझ्या वाचनात आलेलं नाही त्याच्यामुळे मी ह्याच्यावर बोलू शकत नाही ह्याला जुळून एक प्रश्न की राम मंदिरासाठी अनेक भाजप सोडून इतर जे पक्षातील नेते आहेत त्यांना आमंत्रण दिलं जात नाही कुठेतरी राम राम मंदिराचं भाजप राजकारण करता येईल का शक्यता नाकारता येत नाही पण कसं आहे आम्ही रामकृष्ण हरीवाले आहेत त्याच्यामुळे हरिमुखे म्हणा हरिमुखे मी जन्मापासून आपलं पांडुरंगाचं नाव घेऊन रामकृष्ण हरी कोणी भेटलं तरी प्रेमाने रामकृष्ण हरी आमच्या मनात राम आमच्या जीवेत राम आमच्या मेंदू आम्ही सगळे रामकृष्ण हरीवाले होत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी